सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आजच्या लीळा पठन व श्रवण या भागामध्ये आपण पूर्वार्धातील लीळा पठन व श्रवण करणार आहोत. या लीळेचे नाव आहे गोवारिया ज्वरनिवृत्ती. तर चला वळूया लीळेकडे. एका गावाच्या देवळात गोसावी यांचे वास्तव्य होते. गुराखी गुरे चारण्यासाठी रानात जाई, गोसावी फिरण्यासाठी जात. गोसावी म्हणजे आमचे देव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. सायंकाळी गोसावी फिरून येत, तो गुरे घेऊन येई. येता जाता तो गोसावी यांचे दर्शन घेई, दंडवत करी, श्रीचरणी लागे. कधी कधी गोसावी यांना भिक्षेला नेई, कधी एखाद्या वेळेस भोजनासाठी विनंती करी, गोसावी यांजवळ येऊन बसे. अशी त्याच्याबरोबर मैत्री जडली होती. एक दिवस त्याला ताप आला. त्याची आई औषध पाण्यासाठी धावाधाव करू लागली. ते पाहून तो म्हणाला, काय करते आहेस? ती म्हणाली, तुझ्या औषधासाठी धावाधाव करीत आहे. तो म्हणाला, अगं आई, पलीकडे जे गोसावी आहेत ना, त्यांना बोलावून आण, म्हणजे मला बरे वाटेल. मग त्याची आई गोसावी यांच्या जवळ सांगण्यासाठी आली. देवा, आता काय करू, असे दुःख करीत आली. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही देवळात बसलो होतो, तिने येऊन आम्हाला दंडवत केले, श्रीचरणी लागली. मग म्हणाली, तुमचा सांगाती मित्र, त्याला ताप आला आहे. आमचे गुरे चारायला नेली नाही, गुरे राखण्यासाठी दुसरे कोणी नाही. मागच्या महिन्याच्या राखोडीचे पैसे मिळाले नाहीत आणि हा महिना भरत आला आहे. उद्या ते दुसरा गुराखी उभा करतील आणि असा आमच्या हातातोंडाशी आलेला घास काढतील. आम्ही गरीब काय खावे? मी लेकूरवाडी बाई, आता काय करू? सर्वज्ञ म्हणाले, मग आम्ही तेथे गेलो, त्याची चादर पांघरून त्याच्या पाठीशी जाऊन झोपलो. आमच्या या क्रियेने त्याचा ताप गेला. तो आम्ही घेतला. त्याने स्नान केले, जेवला, गुरे घेऊन रानात गेला. 3 दिवस आम्ही त्या तापाचा स्वीकार केला. तो घेत असलेले पथ्यपाणी घेतले. मग ताप गेला. तिसऱ्या दिवशी आम्ही निघू लागलो, पण ते आम्हाला जाऊ देईनात. मग आम्ही त्यांच्याबरोबर भांडून निघालो. ही गोष्ट गोसावी यांनी भूतानंदाला सांगितली. तिने आपल्या नातीचा ताप घेतला, तिला खेळायला पाठवले. अशा प्रकारे स्वामींनी जो त्यांचा मित्र बनला होता गोवारी, गोवारी म्हणजे गुरे राखणारा, त्याचा ताप स्वामींनी स्वीकार केला. तो परमेश्वर हो, त्याला कसला ताप येणार? पण स्वामींनी त्या तापाचा स्वीकार केला आणि ज्यामुळे तो गोवारी शेतात आपले गुरे घेऊन पुन्हा रानात आपल्या नित्य क्रियाविधीला लागला. असे आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
येणाऱ्या भागात आपण समोरच्या लीळांचे पठण व श्रवण करू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.